आज अंबाजोगाई नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज शिवसेनेची आढावा बैठक घेण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अंबाजोगाई नगरपालिका ही पूर्ण ताकदीनिशी लढण्याचे आदेश आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसंच संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगानं या ठिकाणी आमच्या पक्षाचे काही लोक या ठिकाणी येऊनही गेले. जी काही परिस्थिती आहे ती आम्ही जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाच्या कानावर घातलेली आहे आणि पक्षाच्या वतीनं जी यंत्रणा या ठिकाणी आली होती त्यांनी पण यातली या ठिकाणची सर्व परिस्थिती पक्षाला ज्ञात करून दिलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेत की या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुती म्हणून लढायचं आहे, महायुती म्हणून सुरुवात करा, अशा पद्धतीचे आम्हाला निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं आम्ही आज आमच्या महायुतीतील आमच्या शिवसेना पक्षाच्या बैठकीला, आढावा बैठकीला प्रथम आम्हाला आमच्या लोकांना आम्हाला विश्वासात घेऊन या ठिकाणी अगोदर व्यूहरचना करावी लागेल. शिवसेना कुठल्या ठिकाणी सक्षम आहे लढण्यासाठी, कुठल्या ठिकाणी बरेचसे लोकांचे प्रवेश आमच्याकडे प्रलंबित आहेत, काही धक्कादायक प्रवेश या मतदारसंघामधले शिवसेनेमध्ये होणार आहेत प्रवेश, ते वेळ आल्यानंतर आपल्याला लवकरच कळेलच. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगानंच हे सर्व मोठाले प्रवेश माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई इथे पार पडणार आहेत. वेळ आल्यानंतर आपल्याला ती नावं आम्ही स्पष्ट करू नक्कीच. त्यामुळे शिवसेनेची ताकद या मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये वाढणार आहे. आज जरी आमचे काही मित्रपक्ष आम्हाला कमी लेखून चालत असले तरीसुद्धा आम्ही त्यांना मित्रच मानतो, परंतु सगळे दिवस सारखे नसतात. पुढच्या काही दिवसामध्ये शिवसेनेची आज जी ताकद आहे यापेक्षा दहा पटीनं ताकद काही दिवसामध्येच या अंबाजोगाई शहरामध्ये, अंबाजोगाई तालुक्यामध्ये, केज मतदारसंघामध्ये आपल्याला वाढलेली नक्कीच दिसेल. अंबाजोगाई शहरातील जे काही समस्या आहेत इथला नागरिक अंबाजोगाई शहराकडे एक सुशिक्षित मतदार म्हणून, एक शैक्षणिक हब म्हणून अंबाजोगाईकडे पाहिलं जातं. एक वेगळी प्रतिमा ह्या शहराची आहे आणि सुसंस्कृत शहर असा उल्लेख बाहेरच्या ठिकाणी अंबाजोगाईचा केला जातो. मग या त्या ठिकाणचे उद्धव बापू आपेगावकर असोत किंवा इथली सांस्कृतिक चळवळ असो, पुस्तकांचं गाव जे स्थापन झालं हे अंबाजोगाई शहरामध्येच प्रथम स्थापन झालं. एवढं उच्च विचारसरणीचं आणि प्रतिष्ठित असलेलं हे शहर, आज ह्या शहराची काय अवस्था आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. लहान मोठी लहान तोंडी मोठा घास असा आम्हाला एका एखाद्या वेळेस वल्गना काही लोक करू शकतात, परंतु पूर्वीची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वसामान्य तळागाळातील शिवसैनिकांना जी ताकद दिली, जी प्रतिष्ठा दिली, ती या अगोदर आम्हाला कधीच मिळाली नव्हती. आज ह्या शिवसेना नावाचं रोपटं बाळासाहेबांनी जे लावलं होतं, हिंदुत्वाचा झेंडा ज्या बाळासाहेबांनी खांद्यावर घेतला होता, माननीय दिघे साहेबांनी खांद्यावर घेतला होता, ते हिंदुत्वाचं प्रतीक शिवसेना नाव आणि भगवा झेंडा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खांद्यावर घेऊन सक्षमपणे पुढं वारसा चालवलेला आहे. जन्मानं मिळालेला वारसा आणि कर्तृत्वानं मिळालेला वारसा ह्याला यात जमीन आसमानचा फरक असतो. मग कुणी म्हणेल आमच्या बापाचं नाव वापरू नका, परंतु बाळासाहेब ठाकरे हे कोणाचे वडील जरी असले तरी सर्वसामान्य शिवसैनिकासाठी सर्व शिवसैनिकांचे पिता समानच आहेत. त्यामुळं बाळासाहेबांना एका चौकटीत बंद करून ठेवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये आणि तो यशस्वी पण होणार नाही. आज बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार घेऊन आम्ही या अंबाजोगाई शहरामध्ये हिंदुत्वाचा झेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे पदाधिकारी या ठिकाणी जरी तुम्हाला या ठिकाणी कमकुवत वाटत असल्यास आर्थिक ह्यानं, परंतु जनसामान्यामध्ये आमच्या लोकांची प्रतिमा ही सर्वोच्च कोटीची वरती आहे. सर्वसामान्य माणूस हा आमच्या शिवसैनिकाकडेच काम घेऊन येतो. मग दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, बारीक सारीक अडचणी असो, ह्या सर्व अडचणींना आमचा शिवसैनिक मदत करतो लोकांना. यामुळे लोकांच्या मनामध्ये आजही शिवसेना शिवसेनेचं स्थान बळकट आहे.
या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी जो वारसा आम्हाला या ठिकाणी जी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही तन मन धनानं या ठिकाणी पार पाडू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अंबाजोगाई नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक चांगले उमेदवार शिवसैनिक या ठिकाणी आम्ही लोकांच्या मनातील शिवसैनिक मना लोकांच्या मनातील उमेदवार नगरसेवक या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. परंतु आमची पहिली प्राथमिकता असेल पक्षाच्या आदेशानं की बाबा आम्ही महायुती म्हणून आम्ही आमची सुरुवात करत आहोत. महायुती म्हणूनच आमचा मानस राहील निवडणूक लढवण्याचा, परंतु यदा कदाचित कुठे माशी शिंकली तर आम्ही स्वबळावरही लढू शकतो, एवढी ताकद शिंदे साहेबांनी आमच्या पाठीशी नक्कीच उभा केलेली आहे. आम्ही आमच्या मित्रपक्षांचा आदर करतो, त्यांनीही तेवढाच आदर सन्मान आमच्या पदाधिकाऱ्यांचा करावा, आमच्या शिवसैनिकांचा करावा. आमच्या शिवसैनिकांना पैसे लागत नाहीत, अडका लागत नाही, काय लागत नाही. आम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा ही महत्वाची आहे. त्यामुळं आजही आमच्या घरावर जरी पत्रे असले तरी आज आम्ही गळ्यामध्ये भगवा गमजा टाकून स- स्वाभिमानानं या ठिकाणी आम्ही बाहेर पडतो. नक्कीच हा स्वाभिमान आम्ही कुठेही गहाण ठेवणार नाहीत. साहेबांचा शब्द, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार आणि शिंदे साहेबांचा आदेश यांचा कुठलाही शब्द आम्ही खाली पडू देणार नाहीत. नक्कीच या पुढील काळामध्ये एक शिवसेनेचा नवा चेहरा या अंबाजोगाईकर अंबाजोगाईकरांना बघायला मिळेल. एक वेगळी ताकद या ठिकाणी काही दिवसामध्ये आम्ही या या अगोदरही निर्माण केलेली, परंतु प्रत्यक्ष दाखवायची वेळ ही निवडणुकीमध्ये असते. आता आम्ही कितीही काम केलं तरी हे आमचं काम जेव्हा आम्ही निवडणूक लढवतो, ज्यावेळेस आम्हाला ती मतं मिळतात त्यातून आमचं मूल्यमापन होतं आणि आज आम्हाला आमचं मूल्यमापन करायचंय. ह्या मताच्या रूपानं आम्हाला लोकांकडून दान मागायचंय, आम्हाला आमचं मूल्यमापन करायचंय, लोकांसमोर जायचंय. नक्कीच लोकही आमचं मूल्यमापन योग्य रीतीनं करतील. मताचं दान आमच्या पारड्यामध्ये टाकून हिंदुत्वाचा विचार पुढे कसा जाईल, ही भगवी पताका, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार पुढे कसे जातील, एकनाथ शिंदेचे हात कसे बळकट होतील, यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्नशील राहू.